लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील प्रत्येक पात्र लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. या अगोदर आपण काही दिवसा अगोदर जी काही जुलै महिन्याचा हप्ता वितरणासंदर्भात निधी मंजूर झालेला आहे या संदर्भातला जी आर पाहिला होता. तर आता त्याची जी काही तारीख आहे ती सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. या तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर यामध्ये आता ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांनासुद्धा त्यांचाही हप्ता जमा होणार की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जेव्हाही या ठिकाणी हप्ता वितरण होते त्या अगोदर जी काही माहिती देण्यात येत असते. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनात भेट अशा पद्धतीची त्यांनी एक्सवरून पोस्ट केलेली आहे. तर पाहू शकता, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी जे आहे ते पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन आहे, म्हणजेच त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवारी संध्याकाळपासून जे आहे ते हप्ता वितरणास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मग शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, सोमवार, मंगळवार अशा चार ते पाच दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जे काही हप्ता आहे ते मिळणार आहे. आता ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांना या महिन्याचा हप्ता म्हणजे काही महिला ज्या आहेत ते या ठिकाणी पात्र असूनसुद्धा त्यांना अपात्र ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा महिलांना जे आहे ते जून महिन्याचा हप्ता आणि जुलैचा हप्ता मिळणार की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता ई के वाय सीची अपडेटसुद्धा आलेली आहे. तर ई के वाय सीसुद्धा सर्व पात्र लाभार्थी महिलांना करावीच लागणार आहे. तर आता ई के वाय सी जी आहे ती ही जुलै महिन्याच्या अगोदर, जुलै महिन्याचा हप्ता वितरणाच्या अगोदर करायला लावणार की जुलै हप महिन्याचा हप्ता मिळाल्याच्या नंतर के वाय सीची प्रोसेस सुरू होईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता वितरणाच्या नंतर ई के वाय सीची काही प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे अशा पद्धतीचा अंदाज वर्तवला जात आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.